सर्वांना नमस्कार. मी विवेक जॉन्सन, जिल्हाधिकारी बीड. मागच्या काही दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस चालू आहे आणि IMDद्वारे दिलेल्या इशाऱ्याप्रमाणे पुढच्या 2 दिवस रेड आणि ऑरेंज अलर्ट याचा इशारा सुद्धा दिलेला आहे. सर्वप्रथम मी बीडच्या सर्व नागरिकांना विनंती करतो की मुसळधार पाऊस चालू असल्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये असलेल्या सर्व नदी, सिंदफणा असेल, मांजरा असेल, बिंदुसरा असेल, गोदावरी असेल, या सर्व नदीमध्ये मोठ्या प्रमाणे फ्लो चालू आहे. माजलगाव धरण यापासून आमचं विसर्जन चालू आहे. त्यामुळे या नदीकाठ्यावर असलेला सर्व गावकरी लोक तुम्ही सतर्क राहणं खूप अत्यावश्यक आहे. तुम्ही अत्यावश्यक नसेल तर घराच्या बाहेर पडू नका. कुठल्याही परिस्थितीमध्ये पूरग्रस्त रस्ता असेल, पूल असेल, हे तुम्ही क्रॉस करण्याचा कुठलाही प्रयत्न करू नका. या पूर्ण सिच्युएशन हँडल करण्यासाठी आमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा एक NDRFचं पथक आणि एक आर्मीचं पथक आपण स्टेशन केलेलं आहे. अत्याधुनिक परिस्थिती असेल, आपण आर्मी मार्फत आणि NDRF मार्फत सुद्धा रेस्क्यू मिशन करू शकतो. आणि आपण कुठल्याही प्रकारचा स्थलांतर करायचं असेल, लोकांना शिफ्टिंग करायचं असेल, तर त्याच्या सुद्धा पूर्ण लोकेशन सुद्धा प्रशासनाने आयडेंटिफाय करून ठेवलेलं आहे. तुम्हाला स्थलांतर केल्या ठिकाणामध्ये सुद्धा सर्व सोयी सुविधा करण्यासाठी स्थानिक पातळीच्या प्रशासनाला सुद्धा सूचना दिलेल्या आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये तुमच्या गावावर धोका असेल तर तुम्ही प्रशासनासोबत सहकार्य करणं अपेक्षित आहे आणि सुरक्षित स्थळावर तुम्ही स्थलांतर होणं अपेक्षित आहे.